Pahalgam हल्ल्याला वीस दिवस झाले. operation sindoor अंतर्गत या हल्ल्याचा भारताने बदला घेतला. भारत पाकिस्तान दोन्ही देशांमध्ये युद्ध परिस्थिती निर्माण झाली. त्याला आता युद्धविरामही मिळाला. मात्र हल्ला केलेल्या दहशतवाद्यांचा अजूनही पत्ता नाही. तपास यंत्रणा दहशतवादी जंगलात लपल्याचं सांगतायत. तिथे असणारी सुरक्षेची कमी, हल्ला गेला तरी सुरक्षा दलांना लागणारा वेळ आणि या दरम्यान दहशतवाद्यांना पळून जाण्यासाठी मिळणारा वेळ बघून बैसरणमध्ये हल्ला करण्यात आला होता. पहलगामची ही माहिती दहशतवाद्यांना ऑन ग्राउंड वर्कर्सकडून मिळाल्याचं सांगण्यात आलं. जवळपास दीड हजार ऑन ग्राउंड वर्कर्सची चौकशी झाली, अनेकांना ताब्यात घेतलं. पण आता या सगळ्यात एक धक्कादायक बातमी समोर येते. पहलगामच्या हल्ल्याची तयारी मागच्या दोन महिन्यांपासून सुरू होती. या ठिकाणच्या माहितीसाठी दहशतवादी केवळ ऑन ग्राउंड वर्कर्सकडून मिळणाऱ्या माहितीवर अवलंबून नव्हते, तर अमेरिकेच्या एका कंपनीकडून दहशतवाद्यांना हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेज पुरवण्यात आल्याचं बोललं जातंय. या फोटोमध्ये पहलगामच्या रस्त्यावर लागलेल्या गाड्यांच्या नंबरपासून लहानात लहान पायवाट ते कोणत्या रस्त्यावर किती सुरक्षा रक्षक आहेत इथपर्यंत सगळं स्पष्ट दिसत होतं. हे फोटो ज्या कंपनीने पुरवले असं सांगण्यात येतंय त्या कंपनीचा मालक पाकिस्तानची व्यक्ती आहे. याआधीही अशाच एका प्रकरणात त्याला शिक्षा झाली होती. अमेरिकेच्या होमलँड सिक्युरिटीला या व्यक्तीच्या गुन्ह्यांची कल्पना होती, त्याला शिक्षाही झाली होती. तरीही अमेरिकेच्या कंपनीने पुन्हा त्याच व्यक्तीला फोटो पुरवल्याने अमेरिकेची कंपनी वादात सापडली. ही अमेरिकन कंपनी नेमकी कोणती? या कंपनीचं पहलगाम फोटोंशी कनेक्शन काय आहे आणि हे फोटो दहशतवाद्यांपर्यंत कोणी आणि कसे पोहोचवले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अमेरिकेतलं कोलोरॅडो सॅटेलाइट आणि जिओस्पेशियल कंपन्यांचं हब, म्हणजे अशा कंपन्या ज्यांचे स्पेसमध्ये सॅटेलाइट आहेत. या सॅटेलाइटमधून मिळणाऱ्या इमेजेसच्या आधारावर पृथ्वीच्या पृष्ठभागावरची माहिती मिळवतात, त्याचं ॲनालिसिस करतात आणि ऑर्डरनुसार हे फोटो कंपनीच्या ग्राहकांना पुरवतात. त्यातलीच एक मॅक्सार टेक्नॉलॉजी नावाची कंपनी. या कंपनीचं मुख्य काम हे हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेजेस घेणं आणि संबंधित ग्राहकांना विकणं. हाय रिझोल्युशन इमेजेस हे स्पष्ट असल्यामुळे ज्या ठिकाणचा तो फोटो आहे त्या ठिकाणची सगळी परिस्थिती स्पष्टपणे दिसते. त्यामुळे संरक्षण संस्थांसाठी या इमेजेस महत्त्वाच्या ठरतात. मॅक्सार कंपनीनं दिलेला डेटा हा डिफेन्स सिस्टीम, गुप्तचर विभाग, आपत्ती व्यवस्थापन, पायाभूत सुविधांमध्येही वापरला जातो. या इमेजेसचा वापर प्रामुख्याने सैन्याच्या हालचाली, शस्त्रसाठ्याची स्थिती, पायाभूत सुविधा तसंच बेकायदेशीर घुसखोरी, सीमा उल्लंघन आणि तस्करी अशा हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी होतो. मॅक्सारच्या ग्राहकांमध्ये नासा, अमेरिकेचा संरक्षण विभाग, भारतातील संरक्षण मंत्रालय, इस्रो तसंच अनेक भारतीय स्टार्टअप्सचाही समावेश आहे. मॅक्सार कंपनीचे जवळपास एकशे वीस पेक्षा जास्त खाजगी ग्राहक आहेत. मॅक्सारकडून कंपन्यांना पार्टनरशिपही दिली जाते, त्यातून पार्टनर्सना अजून जास्त सुविधा मिळतात. पण या मॅक्सार कंपनीचं पहलगामच्या फोटोंशी नेमकं काय कनेक्शन आहे? तर द प्रिंटच्या रिपोर्टनुसार पहलगाम हल्ल्याच्या दोन महिने आधी मॅक्सारला पहलगाम आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेजेसच्या मोठ्या ऑर्डर मिळाल्या. मॅक्सारला या भागातून अशा प्रकारच्या सॅटेलाइट इमेजेसच्या महिन्याला साधारण एक ते दोन ऑर्डर मिळायच्या. पण फेब्रुवारी महिन्यात कंपनीला मिळणाऱ्या या ऑर्डरचं प्रमाण अचानक वाढलं. फेब्रुवारी महिन्यात या कंपनीला अशा तब्बल तीस सॅटेलाइट इमेजेसच्या ऑर्डर मिळाल्या. मॅक्सारच्या प्रत्येक सॅटेलाइट इमेजची किंमत ही जवळपास तीन लाख रुपये असते. पण जेवढं हाय रिझोल्युशन हवं असेल तेवढी या फोटोंची किंमतही वाढते. त्याचा विचार केला असता पहलगाम परिसराच्या तीस फोटोंसाठी कोणीतरी तब्बल नव्वद लाख खर्च करणं ही धक्कादायक गोष्ट आहे. त्यानंतर मार्चमध्ये पहलगामच्या फोटोंसाठी मॅक्सारला कसलीच ऑर्डर मिळाली नाही. पण बावीस एप्रिलला पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर पुन्हा एकदा चोवीस ते एकोणतीस एप्रिलच्या दरम्यान मॅक्सारला या भागातील हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेजेसच्या ऑर्डर मिळाल्या. हल्ल्याच्या आधीच्या ऑर्डर ठिकाणची अचूक माहिती मिळवण्यासाठी आणि हल्ल्यानंतरच्या ऑर्डर दहशतवाद्यांना पळून जाण्यासाठी मदत व्हावी यासाठी वापरल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दहशतवाद्यांपर्यंत हे फोटो कोणी आणि कसे पोहोचवले हे शोधल्यानंतर या ऑर्डरमागे बिझनेस सिस्टीम इंटरनॅशनल म्हणजेच बी एस I he company असल्याचा अंदाज बांधण्यात आला. पण बी एस आयवर संशय घेण्याचं कारण काय आणि या कंपनीने हे फोटो दहशतवाद्यांपर्यंत कसे पोहोचवले असू शकतात? बी एस I ही पाकिस्तानच्या ओबेदुल्ला सईद याने स्थापन केलेली कंपनी. दोन हजार तेवीसमध्ये बी एस आयने मॅक्सारसोबत पार्टनरशिप केली. या पार्टनरशिपनंतर पहलगामच्या परिसरातल्या फोटोंच्या ऑर्डर मॅक्सारला मिळत असल्याचं दिसून आलं. केवळ पाकिस्तानच्या व्यक्तीने या ऑर्डर दिल्या म्हणून त्यानेच हे फोटो दहशतवाद्यांना पोहोचवले असं म्हणता येत नाही. पण ओबेदुल्लाचा इतिहास त्याच्यावर असणारी शंका वाढवते. ओबेदुल्लाने दोन हजार सहा ते दोन हजार पंधरा या काळात इंटरनॅशनल एमर्जन्सी इकॉनॉमिक पॉवर्स ॲक्टचं उल्लंघन केलं होतं. अमेरिकन बनावटीची संगणक उपकरणं पाकिस्तान अणुऊर्जा आयोग म्हणजेच पी ए ई सीला निर्यात केली होती. अशा उपकरणांचा वापर न्यूक्लिअर वेपन्सच्या विकासासाठी होऊ शकतो, म्हणूनच त्यांची निर्यात नियंत्रित केली जाते. त्यांच्या निर्यातीसाठी अमेरिकेच्या कॉमर्स विभागाची परवानगी आवश्यक असते. पण ओबेदुल्लाने या कायद्याचं उल्लंघन केलं होतं. पी ए ई सी आणि ओबेदुल्लाच्या कंपनीतील कर्मचाऱ्यांमध्ये बरेच ईमेल आणि डील झाल्याचं, पैशाचे व्यवहार झाल्याचं तपासात पुढे आलं होतं. दोन हजार वीसमध्ये ओबेदुल्लाच्या विरोधात अमेरिकेच्या होमलँड सिक्युरिटीने जी तक्रार नोंदवली होती त्यात तो कोलोरॅडोमधल्या एका कंपनीकडून सॅटेलाइट इमेजेस घेतो आणि पाकिस्तान सरकारच्या एका अनिश्चित संस्थेला विकतो अशी तक्रार केली आहे. ओबेदुल्लाने कायद्याचं उल्लंघन केल्याच्या कारणावरून त्याला दोन हजार बावीसमध्ये अमेरिकेच्या फेडरल कोर्टाने एका वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा दिली होती. शिक्षा भोगून आल्यावर काहीच महिन्यात बी एस I आणि मॅक्सारमध्ये पार्टनरशिप झाली होती. त्यानंतर पहलगामच्या सॅटेलाइट इमेज ऑर्डर्स मॅक्सारच्या पोर्टलवर दिसू लागल्या. यात जम्मू काश्मीरमधील पहलगाम व्यतिरिक्त पुलवामा, पुंछ, अनंतनाग व राजौरीमधल्या हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेजेसचाही समावेश होता. ज्या पार्टनरने या इमेजेसची ऑर्डर दिली त्याला हा डेटा गोपनीय ठेवायचा नसेल तर कंपनीचे दुसरे पार्टनर देखील हा डेटा बघू शकतात. पण तज्ज्ञांच्या मते ओबेदुल्लाच्या कंपनीने हा डेटा गोपनीय ठेवून पाकिस्तानी दहशतवादी संघटनांसोबत शेअर केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे मॅक्सार टेक्नॉलॉजी कंपनी अमेरिकेचे संरक्षण संस्था नासा, भारतीय संरक्षण संस्थाशी जोडली गेली आहे, तर दुसरीकडे ओबेदुल्लासारख्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तीशीही. त्यामुळे मॅक्सारच्या सेवांवर प्रश्न उपस्थित केला जातोय. या सगळ्यावर मॅक्सारच्या कॉर्पोरेट आणि प्रोडक्ट कम्युनिकेशन्स प्रमुख टोमी मॅक्स्टेड यांनी त्यांची भूमिका जाहीर केली आहे. ते म्हणाले, बी एस आयने यावर्षी मॅक्सारकडे पहलगाम किंवा त्याच्या आजूबाजूच्या भागातील हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेजची कोणतीही ऑर्डर दिली नाही. तसंच मॅक्सारच्या इमेजरी अर्काईव्हमधूनही बी एस आयने त्या भागातील कोणतीही इमेज मागवलेली नाही. पण हे सगळं प्रकरण उघडकीस येण्याच्या आधी मॅक्सारच्या पार्टनर्सच्या यादीत ओबेदुल्लाचं नाव होतं, पण त्यानंतर त्याचं नाव या यादीतून हटवल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ओबेदुल्ला आणि मॅक्सारवरचा संशय वाढताना दिसतोय. पहलगामच्या हाय रिझोल्युशन सॅटेलाइट इमेज या बी एस आयने थेटपणे दहशतवाद्यांना पाठवल्याचा स्पष्ट पुरावा नसला तरी या कंपनीचा मालक, त्याच्यावर असणारे गुन्हे, त्याचा पाकिस्तानच्या अणुऊर्जा आयोगाशी असणारा संबंध या गोष्टी दुर्लक्ष करण्यासारख्या नाहीत. आता भारताच्या जम्मू काश्मीरसारख्या संवेदनशील भागातील हाय रिझोल्युशन इमेज मॅक्सारने इतक्या सहजासहजी दिल्याने हा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेशी खेळ असल्याचं बोललं जात आहे. मात्र या फोटोंमागच्या कनेक्शनचीही बाजू समोर आल्याने या भारताच्या तपास यंत्रणांना पहलगाम हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठीची पुढची दिशा मिळू शकते का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.